कामे वेळेवर करणं किती उपयुक्त असतं याचं एक साधं उदाहरण सांगतो. आमच्या टीव्हीचा रिमोट म्हणजे डिशचा, हां, 2 महिन्यापूर्वी त्याचा एक आकडा काम करत नव्हता. म्हणजे जे नंबर असतात 1 2 3 4 असे, तर त्यातला एक नंबर जो असतो तो काम करत ऑपरेट होत नव्हता. किती दाबलं तरी ते तिथं हेच होत नव्हतं ऑपरेट. परिणामतः जर 621 चॅनेल नंबर लावायचा असेल तर 622 लावायचा आणि बॅक यायचं, मग 621 लागायचं. व जर 1481 लावायचा असेल चॅनेल नंबर तर 999 लावायचा, 999 दाबून, आणि तिथून पुढं फॉरवर्ड करत करत 1481पर्यंत जायचं किंवा आणखीन काहीतरी दुसरी एक दोन पद्धतीनं चॅनेल लावले जात होते. तर ह्यामुळं काय व्हायचं की TV लावला की चॅनेल लावताना बदलताना अगदी वैताग यायचा. महिनाभर असंच काढलं. त्यानंतर हळूहळू वाटू लागलं, अरे आपण रिमोटच बदलूया, बदलूया काय, हां मग ते बरं बरं होय होय, असं करत करत आणखीन एक महिना गेला. व परवा म्हणजे 3-4 दिवसापूर्वी नवीन रिमोट आणला आणि TV सुरू केल्यावर पटकन नवीन रिमोटने चॅनेल बदलले आणि खूप मस्त वाटलं, रिलॅक्स. म्हणजे विनाकारण डोकेदुखी करून आपण बसलो होतो असं वाटलं. म्हणजे काही वेळेला बघा अत्यंत साधी गोष्ट असते, पण आपण तसंच चालढकल करत जातो व विनाकारण त्रास सहन करत जातो, आपला हेडेक वाढवून घेत जातो. त्यामुळं बऱ्याचदा जर एखाद्या गोष्टीचा त्रास होत असेल तर त्याचे सोल्युशन बघा कदाचित अगदी सहज मिळू शकतं, पण आपण खूप त्रास सोसत बसतो आणि पुढं ढकलत राहतो. म्हणून पटकन सोल्युशन मिळत असेल तर मिळवा. विनाकारण चालढकल करून आपल्यालाच त्रास करून घेत बसण्यापेक्षा लवकर निर्णय घेतला की आपलाच त्रास पटकन कमी होतो आणि खूप रिलॅक्स वाटतं. Thank you.